आपल्या तालुक्यासाठी ते डिंभे धरण आहे, ज्याच्यामुळे आपली सिव्हिलायझेशन म्हणजे आपल्या सगळ्यांची प्रगती या डिंभे धरणामुळे झाली. आणि ही कधीच झाली नसती जर आपल्या भागातले ते आदिवासी लोक, ज्यांनी आपल्याला त्यांची ही जमीन दिली आहे, आज आपण जिथे उभं आहोत हे फक्त आणि फक्त आपल्या तालुक्यातल्या आदिवासी लोकांच्या त्यांच्या सॅक्रिफाईसमुळे आपल्याला ही जमीन मिळाली, ज्याच्यावरती या त्यागामुळे आपल्याला ही जमीन मिळाली, जिथे आपण आज डिंभे धरण आज बनू शकलं.
तात्या, मंत्र म्हणा लवकर, चला.
दादा, दादा, मागे, दादा, मागे.
नदीला आई म्हणतात. जशी आई मुलाला जन्म देते, तशी नदी एका सिव्हिलायझेशनला जन्म देते. जिकडे नद्या असतात तिकडे लोक असतात, तिकडे शहरं बनतात, तिकडे गावं बनतात आणि एक सिव्हिलायझेशन तिकडे तयार होते. हे आपण एकदम म्हणजे प्राचीन काळापासून बघतोय. जसं मोहेंजोदारो हरप्पा झालं, जशी गंगा मा आहे, त्याच्या किनारी सगळं आपलं भारताचं इंडो आर्यन लोकांनी त्याची सिव्हिलायझेशन चालू केली. आपल्या तालुक्यासाठी ते डिंभे धरण आहे, ज्याच्यामुळे आपली सिव्हिलायझेशन म्हणजे आपल्या सगळ्यांची प्रगती या डिंभे धरणामुळे झाली. आणि ही कधीच झाली नसती जर आपल्या भागातले ते आदिवासी लोक, ज्यांनी आपल्याला त्यांची ही जमीन दिली आहे, आज आपण जिथे उभं आहोत हे फक्त आणि फक्त आपल्या तालुक्यातल्या आदिवासी लोकांच्या त्यांच्या सॅक्रिफाईसमुळे आपल्याला ही जमीन मिळाली, ज्याच्यावरती या त्यागामुळे आपल्याला ही जमीन मिळाली, जिथे आपण आज डिंभे धरण आज बनू शकलं, ज्याचं पाणी आपल्या अख्ख्या तालुक्यात जातं आणि तिकडनंच वेगवेगळ्या प्रकल्पातनं सोलापूरपर्यंत वगैरे सुद्धा हे पाणी जातं. तर आपल्या सगळ्यांसाठीच डिंभे धरण एकदम एक अस्मितेचा विषय आहे आणि त्याची पूजन करणं हे आपलं सगळ्यांचंच कर्तव्य आहे. जसं आपण आपल्या घरात पूजा करतो आणि तिकडे जो आपल्याला शांती पण भेटते आणि जो एक समाधान वाटतो, अभिमान वाटतो की आपण देवाला आज काहीतरी अर्पण केलं, तसंच आज आपल्याला डिंभे धरणाची पूजा करताना, इथे पाणी पूजा करताना तसंच सगळ्यांना इथे जाणवलं. आज इथे आदरणीय गावडे साहेब आहेत, ते सुद्धा डिंभे धरण अस्तित्वात येण्यासाठी आणि त्याचं पाणी जास्तीत जास्त लोकांपर्यंत खालच्या भागात जाण्यासाठी त्यांनी पण आदरणीय वळसे पाटील साहेबांबरोबर आणि आदरणीय वल्लभशेठ बेनकेंबरोबर खूप परिश्रम घेतले, ज्याच्यामुळे आपल्याला हे पाणी आज इतक्या सोप्या पद्धतीने उपलब्ध झालं.